फक्त मी सांगितलेली टिप्स वापरून तुम्ही जर तीळ आणि शेंगदाण्याची क्रिस्पी व क्रंची अशी चिक्की बनवली तर तुम्ही स्टोअर करून दोन महिने पावसाळाभर खाऊ शकता. तर चला आपण चिक्की बनवायला सुरुवात करूया. तर क्रंची व क्रिस्पी चिक्की बनवण्यासाठी मी इथं एक वाटी सफेद तीळ घेतलेले आहेत. तर मी एकाच वाटीचे मोजमाप ठेवणार आहे. ह्याच वाटीने मी पुढचे साहित्य पण मोजून घेणार आहे. आपण एकाच वाटीचं मोजमाप ठेवलं की माप एकदम परफेक्ट होतं, अंदाजे काही घ्यावं लागत नाही, त्याच्यामुळं आपली रेसिपी अजिबात चुकत नाही. तर मी इथं त्याच वाटीने कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आपल्याला ह्याच वाटीने गूळ पण घ्यायचा आहे, पण गूळ आपल्याला दीड वाटी घ्यायचा आहे. त्याच्यामुळं आपली चिक्की एकदम हार्ड होईल आणि एकदम मस्त पण क्रंची आणि क्रिस्पी होईल. तर बघा, गूळ मी असा बारीक करून घेतलेला आहे, थोडा मोठा असला तरी पण चालतं. मी इथे गूळ का बारीक करून घेतलाय माहिती आहे का? कारण पाक करताना आपल्याला एकदम सोपं पडतं. जास्त त्याचे ढिकळे असले की ते मोडण्यात टाईम जातो, असा आपल्याला पाक चटकन आणि व्यवस्थित बनवता येतो. तर सुरुवातीला इथं काय करायचं, गॅस आपल्याला एकदम मंद करायचं, पॅन एकदम थोडं तापवून घ्यायचं आणि मंद आचेवरच आपल्याला तीळ चांगले भाजून घ्यायचे. तीळ असे भाजायचे की त्याचा खमंग वास यायला पाहिजे, तीळ करपायला नको आहेत, असे हलके आपल्याला भाजून घ्यायचे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, सारखं आपल्याला पॅनवर हा चमचा फिरवत राहावा लागणार आहे, कारण तीळ एकदम करपले जातील, म्हणून व्यवस्थित भाजण्यासाठी सारखं असं फिरवत राहायचं. आता बघा, तिळाचा खमंग वास यायला लागलेला आहे आणि तुम्हाला दिसतच असेल तिळांचा कलरसुद्धा बदललेला आहे. तर आता आपण हे तीळ असे ताटात काढून घेऊया आणि ते थंड होऊन देऊया. आता ह्या पॅनमध्ये मी काय करते, शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणेसुद्धा आपल्याला जास्त करपून द्यायचे नाही आहेत. शेंगदाणे पण मंद आचेवर खमंग असा वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची लगेचच गार झाली की टरफलं व्यवस्थित निघतील. तर शेंगदाण्यांमध्ये खूप प्रोटीन असतं, त्यामुळे आपली चिक्की प्रोटीन, कॅल्शियम, फायबर आणि मिनरल्सयुक्त होणार आहे. तर बघा, शेंगदाणे पण आपले चांगले भाजलेले आहेत, त्याचा खमंग वास सुटलेला आहे. मंद आचेवर व्यवस्थित शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. आता आपण शेंगदाणे ताटात काढूया. ते थोडे थंड झाले की आपल्याला कापडात घ्यायचे एखाद्या, आणि कापडात शेंगदाणे गुंडाळून चारी कोपरे धरायचे आणि शेंगदाणे व्यवस्थित चोळून घ्यायचे, म्हणजे शेंगदाण्याची सगळी टरफलं निघून जातात. ही ट्रिक जर तुम्ही वापरली ना तर तुमचा टाइमपास होणार नाही आणि शेंगदाण्याची टरफलं पण लगेचच निघतील. तर इथे बघताय तुम्ही शेंगदाण्याची सगळी टरफलं निघलेले आहेत, शेंगदाणे सगळे पांढरे झालेले आहेत. तर आता तुम्हाला मी शेंगदाण्याची टरफलं सगळी काढायची नवीन ट्रिक दाखवते. बघा, असं चाळणीनं काय करायचं, सगळे शेंगदाण्याचे हलवून घ्यायचे, सगळी त्याची टरफलं खाली पडतात आणि बघा शेंगदाणे किती क्लीन भेटले आपल्याला.
तर तीळ थंड झालेले आहेत. आता आपण यातले चार चमचे तीळ साईडला काढून ठेवूया. तुम्ही म्हणसाल साईडला का काढून ठेवायचे, तर आपल्याला हे नंतर लागणार आहेत. आणि शेंगदाणे पण आता आपण यातले थोडे साईडला काढून ठेवूया, ते पण आपल्याला नंतर लागणार आहेत. आता इथं मिक्सरच्या भांड्यात मी तीळ घातले आणि हे बघा एकदम बारीक होऊन द्यायचे नाही. मिक्सर असा चालू बंद चालू बंद करत असे दरदरे तीळ सगळे आपण बारीक करून घ्यायचे आहेत. आणि शेंगदाणे पण आपण लगेचच मिक्सरच्या भांड्यात त्याच टाईपचे बारीक करून घ्यायचे, जास्त लहान नाही जास्त मोठे नाही, थोडी दरदरी ठेवायचे. सुरुवातीला इथं पॅनमध्ये आपण गूळ घालून घेऊया. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही गूळ बारीक करून घ्या किंवा टेचून घ्या, म्हणजे आपला वेळ वाचेल आणि पाक पटकन बनवता येईल. सुरुवातीला मी याच्यात थोडं पाणी घातलेलं आहे आणि नंतर एकसारखं हलवत राहायचं आपल्याला, थोडा वेळ हलवून घ्यायचं, मग नंतर पाक बनायला लागतो. तर आता आपण चाचणी बनवत आहोत. मी तुम्हाला सांगते गुळाची परफेक्ट चाचणी कशी बनवायची. आता इथे आपण एक चमचा तूप घालायचं. माझे छोटेसे चमचे होते म्हणून मी दोन चमचे घातले, तुम्ही एकच चमचा घाला. आपल्याला काय आहे, इथं पाकात आहे ना तूप थोडं घातल्यामुळे आपल्या चिक्कीला चांगला शायनीपणा येतो, त्याच्यामुळे तूप थोडं घालायचं. पाक कसा झाला आपण हे कसं ओळखायचं, एका वाटीत थंड पाणी घ्यायचं, त्याच्यात थोडा पाक घालायचा. पाक घातल्यानंतर तो आपण हाताने चेक करायचा. पाक जर रबरासारखा लांबला तर पाक झाला नाही म्हणून समजायचा. बघा हे कसं रबरासारखं लांबत आहे, तार निघते त्याच्यातून. बघा अशी तार निघली की समजायचं पाक झाला नाही. मग आपण अजून त्याला थोडा वेळ हलवत राहायचं. मी अजून पाच मिनटं पाक हलवून घेतलाय. आता आपण बघूया झाला का नाही. असा थंड पाण्यात पाक घातला आणि बघा परत मी असा हातात घेतला, बघा कसा कट्ट दिशेने आवाज आला, एकदम पाक असा मोडल्यासारखा झाला. ते पाक आता तयार झालेला आहे. आता त्याच्यात मी इथं तिळाचे मगाशी बारीक केलेला कूट आणि शेंगदाण्याचा कूट घालून घेते आणि हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्या टायमाला आपण सगळं असंच मिक्स करत असतो ना हे बॅटर, त्या टायमाला तुम्ही गॅस एकदम स्लो करा, नाहीतर बंद केला दोन मिनटं तरी चालेल आणि मग नंतर परत चालू करायचा आणि एकदम स्लो ठेवायचा आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळा व्यवस्थित असा गोळा व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण ते तीळ थोडे ठेवले होते आणि शेंगदाणे बाजूला, ते पण नंतर ह्याच्यात मिक्स करून घ्यायचे आणि सगळा व्यवस्थित असा त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. आता आपण इथं काय करायचं, मी बघा चॉपिंग बोर्डला तुपाचा हात लावून घेते. तुमच्याकडे जर चॉपिंग बोर्ड नसेल तर तुम्ही ताटाला तुपाचा हात लावा आणि त्याच्यावर हे सगळं बॅटर ओतून घ्यायचं. काय करायचं, आता चॉपिंग बोर्डला मी तूप लावले ना, त्याच्यावर थोडे तीळ पसरले आणि थोडे राहिलेले शेंगदाणे पसरले आणि त्याच्यावर हे सगळं बॅटर ओतलं मगाशी मिक्स केलेलं. आणि आपल्याला सोसल तसं ते गरम असतं, हाताला सोसल तसं आपण ते व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं. परत थोडे शेंगदाणे राहिलेले टाकायचे आणि थोडे तीळ टाकायचे, सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं.
सगळं एकत्र व्यवस्थित असा गोळा बनवून घ्यायचा, त्याचा एकसारखा एक जीव करायचा आणि मग नंतर ते असं हाताने पसरवायचं आणि बेलण्याला तुपाचा हात लावायचा आणि नंतर ते बेलणं त्याच्यावरनं फिरवायचं आणि व्यवस्थित आपल्याला जास्त जाड पण नाही करायची चिक्की आणि जास्त पातळ पण नाही बनवायची, त्याच्यामुळे हे व्यवस्थित लाटून घ्यायचं. आणि लाटताना बघा कसं तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही त्याच्या वड्या पाडू शकता. नंतर मी आता इथं चौकोनी वड्या पाडून घेणार आहे. तुम्ही काय करायचं, बॅटर गरम असतानाच त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या, नाहीतर बॅटर एकदा थंड झालं ना की मग वड्या तुटल्या जातात आपल्या. त्याच्यामुळं बॅटर थोडं गरम असतानाच आपण वड्या पाडून घ्यायच्या आणि एकदम थंड झाल्यानंतर आपण ते काढून घ्यायचं. आता बॅटर गरम आहे तोपर्यंत त्याला मी आकार देऊन घेते आणि मग थंड झाल्यानंतर आपण चिक्क्या तोडून काढूया. तर चिक्की बघा किती छान व्यवस्थित शेपमध्ये निघलेली आहे, एकदम क्रंची आणि क्रिस्पी झालेली आहे आणि चवसुद्धा खूप छान झालेली आहे. तुम्ही पण एकदा जरूर बनवून बघा, तुमच्या घरातल्यांना, लहान मुलांना, मोठ्यांना खूप आवडेल. आणि थंडीच्या दिवसात अशा पावसाळ्याच्या तिळाची आणि शेंगदाण्याची चिक्की एकदम शरीराला उत्तम आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.